बोलो शिवाजी महाराज की बोलो शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय.
मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा.
जय शिवराय. तर आज आठवा दिवस आहे आणि साधारणतः परांडापासून 12 किलोमीटर अगोदर तर आपल्याला एक रमेश नाईक पाटील, म्हणजे आपल्याला रमेश नलावडे पाटील भेटलेले आणि त्यांच्या सहकार्याने हे मंगल कार्यालय आहे. तर इथे आपली काल रात्री राहायची सोय झाली आणि त्यांनी 1 रुपया घेतला नाही. पहिले सुरुवातीला मागितलेले, पण नंतर आपला शिवरायांची वारी प्रवास पाहिला आणि सायकल वगैरे पाहिली, त्यांनी 1 रुपया घेतला नाही. तर ते त्याला त्यांच्या घरी जाणार आहे, नाश्ता करणार आहे वगैरे, कारण त्यांचीच आता एवढं हे होतं, काय बोलणार त्या अर्थाने. तर आता ह्यांच्याकडे जाऊया आपण घरी आणि तिथून मग आपण परांडासाठी निघूया. तर तयारी झाली आहे. हा तो हॉल आहे आणि ते रमेश नलावडे पाटील आहेत ज्यांनी आपली सोय केली इथे. आता त्यांच्याच घरी चाललो आपण, तर चला. हे रमेश नलावडे यांचं घर आहे. म्हशीचं दूध. हे निलेश पाटील यांनी आपल्याला बोलवलं, यांचे भाऊ आहेत,
भाऊ, वडील, कुटुंब.
हे वडील आहेत. तर मगाशी यांनी एक डायलॉग दिलेला की पंढरीच्या वारकऱ्यांना बोलवलं आणि पण शिवरायांच्या वारकऱ्याला पहिल्यांदा बोलवलं.
हा.
ही रमेश पाटील यांची एक मोठाची विहीर आहे, एकदम जुन्या काळातील, आपण पाहू शकतो. रमेश नलावडे पाटील यांची 6 एकरच्या आसपास ऊसाची शेती आपण पाहू शकतो. ही लांबच्या लांब आपण बघतोय, ही पूर्ण ऊसाची शेती आहे यांची. आणि जसं यांनी सांगितलं मला की आता ऊसापेक्षा जास्तीत जास्त इकडे बागायतदार हे केळीची लागवड करतात, कारण तिकडे साधारण त्यांना 20 रुपये समथिंग रेट भेटतो आणि ऊसा साधारण 3 रुपये किलो हा रेट आहे. आणि त्या कारणाने आता लोक आता ऊस कमी आणि केळी करण्याचा जास्त प्रयत्न करतात आहेत. तर हे शेतकऱ्यांची व्यथा आहे, आपण पाहू शकतो. तसे हे शेतकरी रमेश नलावडे पाटील. रमेश पाटील यांना सोडून आता आपण चाललो परांडाच्या दिशेने. साधारण 8 किलोमीटर आहे, 9 किलोमीटर आहे. तर आता त्यांचंच गाव येते आवाटी. गाव छोटंसं आहे. आता मागे पीर होता, म्हणजे दर्गा केलेला आहे. तर डावीकडे मंदिर आहे. ही छोटीशी यांची बाजारपेठ आवाटीची.
आवटी गेलं, आवटी इकडे तिकडे आवट दिले. दुश्मन कोणी गडावरती येऊ नये त्यासाठी हे असं पूर्ण आपण गडाच्या बाजूला आपण चौथरा पाहू शकतो. आणि हे गडाचं मुख्य प्रवेशद्वार.
तीन चार दरवाजे तिथे आतमध्ये एंट्री करायचं नसतं.
हां.
इतिहासात हा किल्ला जरी निजामशाहीत असला तरी यादवकालीन अवशेष हे या आधीचे आपणास पाहण्यास येतात. आणि जसं आपण पाहिलं तर हा किल्ला बहामनी सुलतानांच्या वजीर मोहम्मद गवानने सुमारे 15व्या शतकात बांधला असं दाखवलं जातं आहे. इसवी सन 1599मध्ये मुघल सैन्य अहमदनगरच्या निजामशहाला हरवण्यात यशस्वी ठरले. आणि जरी मुघल जिंकले असले तरी निजामशाहीच्या सरदारांनी वयाने लहान असणारा मूर्तुजा निजामशहाच्या नावाने राज्य चालवण्याचा निर्णय घेतला आणि नवीन राजधानी म्हणून अहमदनगरच्या आग्नेयेला सुमारे 80 मैलावर असलेल्या परांडा किल्ल्याची निवड करण्यात आली. काही कालावधीसाठी परांडा राजधानी राहिली. सन 1629 ते 1632 मध्ये हा किल्ला शहाजी महाराजांच्या ताब्यात होता. नंतर हा किल्ला पुन्हा मुघलांनी जिंकून घेतला. सरतेशेवटी हैदराबादच्या निजामाकडे हा किल्ला भारत स्वतंत्र होईपर्यंत हा परांडा किल्ला त्यांच्या स्वाधीन होता. आणि कल्याणीच्या चालुक्याच्या काळात हा परिमंडा म्हणजे परांडा हा एक किल्ला महत्त्वाचा असा परगणा होता. येथे सुमारे 35 मीटर लांब व तेवढाच रुंद किल्ला आहे. हा किल्ला लष्करी वास्तुकला व सैन्य अभियांत्रिकी वैशिष्ट्यासाठी प्रसिद्ध आहे. याच किल्ल्यात प्रसिद्ध अशी मुलुक मैदान तोफ होती आणि विजापूरच्या आदिलशहाच्या मुरार नावाच्या सरदाराने ही तोफ विजापूरला नेली. यासोबत या किल्ल्यात अजदा पैकर नावाची ही तोफ आहे. आणि परांडा किल्ल्यात प्राचीन महादेव मंदिर, नृसिंह मंदिर व एक मस्जिद आहे. परांडा किल्ल्यातील 5 फूट उंच व 6 हाताच्या गणेशाची नृत्य मुद्रेवरील ही मूर्ती आगळी वेगळी आहे. आणि त्या शेजारीच आदिशेष तीर्थकारांच्या मूर्ती आपण पाहू शकतो ज्या भग्नावस्थेत आहेत. आणि या किल्ल्यामध्ये अष्टकोनी आकाराची अशी सुंदर अशी विहीरही आपण पाहू शकतो.
ते सायकलवरच आहे, पूर्ण महाराष्ट्रभर गड किल्ले करण्यासाठी.
परांडा किल्ला आला असताना राजा शिवछत्रपती परिवार हे आता इकडे परांडा किल्ला संवर्धनासाठी आलेले आहेत.
त्यांना कोण सोबत.
जय शिवराय. आपण आज सध्या आहात परांडा भुईकोट किल्ल्यावरती. आता सध्या इथं 2-3 विभागाचे तर्फे स्वच्छता मोहिमेचे काम चालू आहे सध्या. तर महत्त्वाचा ग्रुपचं नाव म्हणजे राजा शिवछत्रपती परिवार म्हणून आहे, तर त्यांच्यासोबत आपण बोलू शकतो.
जय शिवराय. आम्ही राजा शिवछत्रपती परिवारातून मागच्या 2014 सालापासून आम्ही काम करतो आहे. परांड्यावर आम्ही 2019पासून काम करतो आहे. हा ऐतिहासिक वारसा आहे, हा शौर्याचा वारसा आहे. हा असाच धुळीत मिळू द्यायचा नाही. आपल्या मागच्या कित्येक पिढ्यांनी यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली आहे, रक्ताचे पाट वाहिलेत. आपल्याला सध्या रक्ताचे पाट पण व्हायचे नाही आहेत किंवा कुठं लढायला जायचं नाही. महिन्यातला एक दिवस आपण गडकिल्ल्यांसाठी द्यायचा आहे, महाराजांसाठी द्यायचा आहे. आपण संबंध महाराष्ट्रभर 30 किल्ल्यांवरती सध्या काम करतो आहे. काम करत असताना आम्ही जे बुरुजावरची झाडं आहेत, जे भविष्यात बुरुज ढासळू शकतात, ते आम्ही कट करतो आहे. लहान मोठी जी झाडं आहेत, ज्या वास्तू गवताने झाकल्या जातात, तिथले गवतं काढून त्या वास्तू येणाऱ्या पर्यटकाला किंवा येणाऱ्या प्रत्येकाच्या नजरेस पडाव्या अशा पद्धतीने आम्ही कामं करतो आहे. मागच्या 3-4 वर्षामध्ये आम्ही किल्ले मल्हारगड असेल, किल्ले भूषणगड असेल, किल्ले वर्धनगड असेल किंवा अजिंक्यतारा असेल, इथं आम्ही महाद्वार बसवले आहेत आणि त्याचे लोकार्पण सोहळे घेतले आहेत. आता बऱ्याच किल्ल्यावरती अजून बरीचशी कामं आहेत. या कामामध्ये तुम्ही प्रत्येकजण एक सामील व्हा, म्हणजे आमच्यासोबत खारीचा वाटा तुम्ही उचला. गडकिल्ले आपल्या सगळ्यांचे आहेत, आपण ते सगळ्यांनी जपले पाहिजेत आणि आहे असे पुढच्या पिढीला सुपूर्द केले पाहिजेत. हीच खरी महाराजांसाठी आपली श्रद्धांजली ठरेल किंवा महाराजांप्रती आपली एक भक्ती ठरेल. उगाच डीजे पुढं नाचणं किंवा महाराजांच्या घोषणा, नामघोष, रॅली काढणं याच्यात काही उरलेलं नाही. गडकिल्ले म्हणजेच एक शिवकार्य आहे, एक शिवनिष्ठा आहे, एक शिवभक्ती आहे. ते आपण सगळ्यांनी जपली पाहिजे आणि ते आपण सगळ्यांनी केली पाहिजे. धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.
हे पहिलं महादेवाचं मंदिर होतं, तर आता तुम्ही बघू शकता आतमध्ये चादर चढवली आहे. आणि पहिलं असं बंद नाही करा, आता बंद करतातच, कारण ह्याची जी बांधावट बघितली तर हिंदूशाही आहे, पण आता विनाकारण कब्जा केलेला आहे. ते हे शिवपरिवार मित्रमंडळ आहेत ज्यांचं गड संवर्धनाचं कार्य चालू आहे.
हे तोप निजामकालीन आहे, पण ही तिची तोप आहे, ही पंचधातूची तोप आहे. तर या तोपेचं नाव आहे मलिके मैदान म्हणून तोप आहे.
हे निजामशाहीच आहे ना अक्षय सगळी लेख वगैरे.
हां हां, हा फारसी भाषेतला शिला लेख लिहिलेला आहे, फारसी भाषेत. त्याच्यावरती लिहिलेले पूर्ण काम फारसी भाषेत
हे राजा शिवछत्रपती परिवार हे सर्व सर्व आपल्या स्वखर्चाने करत आहेत, यांना कुठल्याही सरकारची अनुदान नाही आहे, हे लक्षात ठेवा.
परिवारातर्फे काम चालू आहे. या किल्ल्याचे जेमतेम 25 ते 26 बुरुज आहेत किल्ल्याला. हा किल्ला भुईकोट किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे परांडा तालुक्यातील. तर याच्या बाजूने किल्ल्याच्या चारी बाजूने असं खंदक म्हणून आहे, ज्या खंदकामध्ये पहिलं मगरी किंवा असं गरम तेल ओतलं जायचं, जेणेकरून शत्रूला हल्ला करता सोपं जाणार नाही त्यासाठी. तर किल्ल्यामध्ये येताना फक्त एकच प्रवेशद्वार आहे, ज्याच्यावरती पहिला असा असा पूल बांधला गेला होता की जेणेकरून जरी हल्ला करायला शत्रू आले तरी ते पूल उचलता यावा, की फक्त एकच प्रवेशद्वार होता. आजूबाजूने सगळं खंदक आहे दोन्ही बाजूने, चारी बाजूने याच्या. त्याला बोललं जातं की नाही, हा हे काय म्हणते त्याला, आपलं नगारखाना बोललं जातं.
हा समोरचा ना
हां, किल्ल्याला एकूण 5 ते 6 दरवाजे आहेत, प्रवेशद्वार आहेत महत्त्वाचे. या बाजूला येऊ शकता तुम्ही. ही तोफ जी आहे पंचधातूची तोफ आहे, जेणेकरून ही पंचधातूची काय की समजा जर एका वेळी जर पाठोपाठ जर गोळ्याचे हमले करायचे म्हणले तर कसं, समजा तो पहिला हमला केला तोफेने तर ते तोफ गरम होऊ नये, गरम होऊन झाली नाही पाहिजे.
गरम होत नाही, हां थंड राहील, बरोबर, थंड राहावी.
तर गरम जर झाली तर दुसरा हमला करता येणार नाही. त्या सोयीनं ही तोफ आहे ती पंचधातूची केली आहे.
हे डोकं उडवलं ते त्याच काळीच का ब्रिटिश काळात सिंहाचं?
नाही नाही, हे आता कापून गेलेली.
आता तोफेला हात लावून बघितला म्हणजे आता एवढी गरमी आहे तरी तोफ पूर्णपणे थंडगार लागते. ह्याच्या आता तुम्ही समजून जा म्हणजे किती विचार करून या तोफेचं असं आपण तयार केली असेल ती. हे आपण दारुगोळा बघू शकतो आणि जिवंत दारुगोळा आहे.
त्यातली पण आहे, पण ते उघडपूर नाही, पूर्ण झाकला गेला आहे ते वटवाघळाच्या विष्ठेमुळे.
हां बरोबर.
हां, तिथे वटवाघळ जास्त झाले, प्रमाण जास्त झाले.
आतमध्ये वटवाघूळ बघ किती आहे आणि आतमध्ये दारुगोळा खूप आहे, पण वटवाघूळ जास्त आहे त्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही आपण. हे गणपतीचं सर्वात प्राचीन मंदिर आपण पाहू शकतो.
निजामकालीन परत तोडफोड झालेली मंदिरांची.
सांग,
इकडे बघ. हे गदीगड आहे, त्याला चंद्र आणि सूर्य आणि जे खाली आहे ते गाढवाचं चित्र आणि खाली महिलेचं, याला गदीगड म्हणायचं.
चंद्र आणि सूर्य गदीगड,
हा, हे त्या काळातले गदीगड म्हणजे एक शिवी असायची, जेणेकरून ज्याने राजाचा आदेश पाळला नाही त्याच्या विरोधात ही शिवी दिली जायची किंवा मानलं जायचं असं असतं.
बरोबर. हां
हे आहे ते वीरगड आहे.
बरोबर.
हा, एक असं नाही की वीर जवान जेव्हा शहीद झाले तर त्यांचं प्रत्येकाचं स्मारक तर बनवता येणार नाही, त्यासाठी एक वीरगड म्हणून त्यांचा एक दगडाच्या वरती केलं वीरगड असायचे.
त्यांचा पूर्ण जीवनक्रम
हां, की वीरगळ जिथं आपल्या आपल्या कार्यासाठी जिथं वीर पावले त्यांच्यासाठी वीरगळ म्हणून बनवलं जायचं.
बरोबर थोडक्यात माहिती अशी.
हां, हे शिळावरती बनवलं जायचं.
किंमत काय?
हे पूर्ण तेच आहे. तर वीरगळ याच्यावरती ओळखू येतं आणि गदिगळ ते याच्यावरती ओळखू येतं.
ठीक आहे. शिवलिंगावरून. बरोबर.
हां, गदिगळ म्हणजे गाढव.
यात काही लिहिलेलं पण ते निघून गेले, पूर्ण पुसून गेले.
हां, लिहून गेलेलं आहे. चंद्रसूर्य याचा गदिगळाचा विषयच आहे की चंद्रसूर्य असेपर्यंत हे कायमचं राहणार. ठीक आहे,
हा फारसी भाषेतील शिलालेख आहे, पण अजूनपर्यंत कोणी याचा तोड काढलेला नाही की याचा अर्थ काय तो.
याचा अर्थच नाही.
हे बहुतेक वाड्याचे अवशेष आहेत. वरचा जो भिंतीचा भाग आहे तो ढासळून गेलेला आहे आणि असे बरेचसे असे काही अवशेष आहेत ते अजूनपर्यंत त्याचा शोध लागलेला नाही आहे. हे पण वाड्यांचे अवशेष आहेत.
महादेवाचं मंदिर पलीकडे.
हा, तो तिथे दुकान पहिलं कामाला होतो आम्ही आणि इथनं रस्ता आहे खालनं.
हां, हे इथनं घालणार रस्ता.
हां,
हां,
हां
म्हणजे त्या दुकाना साईडला ठेवतो कापून.
पूर्ण खाली जायचं. वरती एक रस्ता आहे, खाली एक रस्ता आहे.
हां, हा वर जायला
हा, वरती जायला.
आता तुम्ही फूट काढलाय का तिथे जातो ते?
गड हा पूर्ण चारी बाजूने पाण्याने वेढलेला आहे आणि फक्त एकच प्रवेशद्वार, जसं देवगिरीला आपण बघतो ना त्या प्रकारेच. आणि या पाण्यामध्ये मगरी सोडल्या जातात, त्यामुळे दुश्मन जर कधी किल्ल्यात हमला करायचा झालाच तर त्याला ही पाणी ओलांडून यावं लागायचं आणि त्यामध्ये खतरनाक मगरी असायची. तर इतकं किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी हा विचार केला असावा आणि त्यामुळे आज किल्ला आजही इतका प्रशस्तपणे दिमाखात उभा आहे.
काय नाही, ते आता उद्याच्याला मी एखाद्या पार्सल कंपनी जातो
हे मगरीचा मुख आपण बघू शकतो.
कोणाला किती 1 इंच मधले का कुठं? हो, परत आली पोरं.
महादेवाची पूजा करणार, अभिषेक.
कावड यात्रेला होय.
हा, महादेवाची पूजा करणार. कावडा तर सांगितलं, महादेवाची पूजा म्हणून सांगितलं, अभिषेक करणार मग पाटील.
या मागच्या 5-6 महिन्यात.
तुम्ही ते उत्खनन करता त्यावेळी भेटले.
हा, उत्खननात सापडलेली आहे.
अभिषेक वगैरे झाले तर
हा, उत्खननात सापडलेली. हे फक्त पिंड सापडले, याच्यामधले जे लिंग असते ते नाही भेटले आणखी.
बरोबर आहे,
म्हणजे पिंड सापडले याच्या अर्थाने समजून ते किल्ला आपल्या कोणत्या काळात असेल किंवा किल्ला कोणत्या राजाकडे असेल.
बरोबर आहे. म्हणजे निजामशाहीच्या अगोदरचाच आहे हे पुरावा भेटतोय.
हा, अगोदरच आहे. याचं पूर्ण जेवढं अवशेष आहे हे सगळं निजाम काळाच्या अगोदरच आहे.
बरोबर
यांनी फक्त राज्य करायचं काम केले, कारण तिथे कमान आहे ना अशी बुजली गेली,
बरोबर.
पलीकडे रस्ता खाली जात होता की, जे आपलं आता शिवरायांची वाडी.
हे सगळे बुजवले गेलेले आपण पाहू शकतो. जे आपण कमानी आहेत ना, आता ह्या मागे काय, म्हणजे ह्या मागे काय माहिती आहे, हे काय दरवाजा निशाणी पण आहे तिथे आपण पाहू शकतो.
बुजवली गेली. हा, इथे दरवाजा होता, ह्याच्यावरून समजून येतं, कारण हे जे कडा आहेत त्या कडामध्ये किती खोल असेल याच्यावरून आपण दर्शवू शकतो.
हां बरोबर आहे.
हे
हे आपण रांजण पाहू शकतो. आणि ती झाडी मारलेली ते शिवपरिवार मित्रमंडळ हे पूर्ण रान साफ करतात आहेत.
27 1627 म्हणजे कुठल्या सालात असेल?
महाराजांच्याच काळातले ना
हे वर हरदस SP आहे 3 4 आणि
शहाजी महाराज.
मी
पॅसेट इंजिन 1627 म्हणजे शिवरायांच्या काळातीलच आहे.
शाहू महाराज येऊन गेलेले आहेत आपल्या किल्ल्यावर, थोडं माहिती आहे.
आतील रस्ता तर पूर्णपणे बदललेला आहे, आपण बघू शकतो.
आता ह्यांना बघ ना, मराठवाड्यात जास्त वेळ लागणार. आता किल्ले आपले लांब लांब.
यादवकालीन ज्या मूर्ती आहेत, आपण जे शिल्प पाहतोय आणि ते शिल्प हे मुघलकालीन लोकांमध्ये तर हे भिंतीमध्ये रचून टाकलेलं आहे. पण हे पुरावा मिळतोय की हा किल्ला हा निजामशाहीतील नसून यादवकालीतील असावा. हे बघा, ठिकठिकाणी असे आपल्याला अवशेष भेटतात आहेत जे यादवकालीन आहेत.
त्यांच्यात एरियात त्यांनी टाकून दिलं.
राम साटम म्हणजे शिवरायांची वारी म्हणून लोक म्हणजे गुगल फेसबुक काय पण सर्च करा तुम्हाला भेटेल.
शिवराया शिवात्मका शिवतेजा रे शिवराया शिवात्मका शिवतेजा शिवराया.